तर मंडळी, आपण आता एक घर बघायला आलो आहे. बघू शकतो समोर हा आहे रो हाऊस. तर चला आपण आतमध्ये आता एंट्री करू. तर बघा इथं पार्किंग बेस बघा किती छान पद्धतीने, किती मोठं आहे, म्हणजे दोन गाड्या बसू शकतात इथं. या साईडने पण आहे जागा, पण आपण चला आतमध्ये जाऊ आता, बघू कसं आहे आतमध्ये. तर बघा हा आहे हॉल, हॉल आहे बघू शकतात. आणि इथं आहे किचन आहे, बघू शकतात. इथं किचन आहे, पाठीमागं पण जागा आहे मोकळी, बघा पाठीमागं धुणं धुण्यासाठी. आणि छान असं इथं आंब्याचं झाड आहे, बघू शकतात. तर चला आपण आता टॉयलेट बाथरूम बघू कसं आहे. तर बघा इथं हे बाथरूम आहे, बघा किती मोठं आहे. त्याच्यानंतर इथं टॉयलेट टॉयलेट आहे बघू शकतो, साधं टॉयलेट इथं. तर चला आपण आता जाऊ वरती, वरती बघू आता आपण. तर आपण आता वरती आलोय. टॉयलेट बाथरूम टॉयलेट आहे बघू शकतात, एकत्रच आहे टॉयलेट बाथरूम बघू शकतात. त्याच्यानंतर इथं बेडरूम. तर बघा इथं हे बेडरूम आहे, एकदम छान पद्धतीने बेडरूम. त्याच्यानंतर छोटीशी गॅलरी बघा, ही आहे गॅलरी छोटीशी इकडनं. आणि बघा छान असं आंब्याचं झाड गॅलरीमध्ये आणि आंबे पण लागलेले बघू शकतात. तर चला आता समोरची बाजू बघू आपण. इथं पण एक हा बेडरूम सारखाच हॉल आहे बघू शकतो. आणि परत इकडं अजून गॅलरी, हे बघा एकदम असे छान पद्धतीने अशी गॅलरी आहे. आणि बघू शकता समोर माणूस आहे आपलाच ओळखीचा. आणि इथून वरती वरती जाण्याचा रस्ता आहे हा टेरेसवर. तर असा नजारा आहे. तर चला आपण आता टेरेसवर जाऊ बरं. टेरेसवरून कसा नजारा दिसतो, या पायऱ्या आहे बघू शकतो.
बघा, टेरेसवर आलो आपण आणि छान पद्धतीने असं टेरेस आहे. बघा, हा रस्ता आहे चढण्याचा वरती टेरेसवर.
ऐक ना, तिकडं दिसतंय ते डोंगरावरती ते स्टेडियम चालू आहे नाशिक जिल्ह्याचं, आंतरराष्ट्रीय स्टेडियम होते
इथं समोर बघा, हां, आंतरराष्ट्रीय स्टेडियम इथून एकदम जवळच आहे मित्रांनो, बघू शकतात.
क्रिकेटचं
एकदम असं इथं समोरच आहे, डोंगराच्या बाजूलाच आहे. स्टेडियमचं काम चालू आहे. आणि तर मंडळी बघू शकतात, समोरच बोरगड आहे आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रीडा तिथं चालू आहे, ग्राउंड काम चालू आहे त्याचं.
काम चालू आहे.
तर बघा, असा टेरेस आहे. बघा किती छान पद्धतीने टेरेस आहे. त्याच्यावर एक टाकी ठेवलेली आहे. किती लिटरची असेल ही? तर आपले रुपेश भाऊ आहे समोर, बघू शकतात, त्यांचाच रो हाऊस आहे हा. हे थोडंसं काम बाकी आहे फक्त. बघा, इथे इथं ट्रॉल्या बनवल्या नाही आहे किचनमध्ये, ट्रॉल्या बाकी आहे. आणि सॉरी, आणि इथं थोडंसं फर्निचर करायचं बाकी आहे. इथं इथं फर्निचर करायचं आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं फर्निचर करायचं बाकी आहे. बाकी सगळं काम झालेलं आहे, बघू शकतात. आणि वरती फक्त फॅन फिट करायचे, लाईटिंग लावायची फक्त, बाकी काहीच राहिलेलं नाही. बघू शकतात, टोटल काम झालेलं आहे, फक्त फर्निचरचं काम बाकी. तर चला.